नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, उत्कर्ष करिअर इन्स्टिट्यूटच्या या ऑनलाईन प्लॅटफॉर्मवर सर्वांचं पुन्हा एकदा मनापासून स्वागत आहे. विद्यार्थी मित्रांनो, जसं की या ठिकाणी तुम्ही एक बातमी बघत असणार आहेत, तर यामध्ये तुम्हाला लक्षात ठेवायचं आहे की अंगणवाडी मदतनीस या हा जो पेपर आहे किंवा हे जे पद आहे कशा पद्धतीने भरलं जाणार आहे आणि किती पदांची जाहिरात येणार आहे या संबंधी एक अतिशय महत्त्वाचं जे विधान आहे किंवा महत्त्वाची माहिती आहे त्या महाराष्ट्रातील महिला व बालविकास मंत्री आदिती तटकरे यांनी दिलेली आहे. लक्षात घ्या सर्वांनी बरं का. प्रामुख्याने कशा संबंधी आहे, अंगणवाडी मदतनीस या पदासंबंधी आहे. एकूण किती पद असणार आहेत, चौदा हजारापेक्षा जास्त. तुम्हाला जर ॲक्युरेट आकडा सांगितला तर चौदा हजार सहाशे नव्वद रिक्त पद आहेत अंगणवाडी मदतनीसांची आणि ती लवकरच भरली जाणार आहेत. आता अंगणवाडी मदतनीसांची प पदं भरण्यासाठी कशा पद्धतीने विद्यार्थी मित्रांनो काय प्रोसेस असते याविषयी डिटेलमध्ये एक व्हिडिओ मी बनवलेला आहे. अंगणवाडी सेविका म्हणजे काय, अंगणवाडी मदतनीस म्हणजे काय, अंगणवाडी पर्यवेक्षिका म्हणजे काय, याबद्दल जर तुम्हाला डिटेल माहिती हवी असेल तर तो व्हिडिओ उत्कर्ष करिअर इन्स्टिट्यूटच्या या यूट्यूब चॅनलवर आहे, तुम्ही तो बघू शकता. कशा पद्धतीने पेपर होतो, काय नेमकं त्याचा क्रायटेरिया आहे की सर्व डिटेल माहिती त्यामध्ये तुम्हाला मिळणार आहे. आता आपल्याला काय बघायचंय, प्रामुख्याने हे महत्वाचं नेमकं काय न्यूज आहे ती आपण बघणार आहोत. तर आदिती तटकरे यांनी काय सांगितलं विद्यार्थी मित्रांनो, एकात्मिक बाल विकास सेवा योजनेअंतर्गत राज्यातील जितकी पण पदं आहेत, कोणती अंगणवाडी मदतनीस, यामध्ये जर आपण बघितलं तर केंद्रामध्ये तेरा हजार सात नऊशे सात पदं रिक्त आहेत. त्याचबरोबर शहरी प्रकरणातील जर आपण बघितलं तर सात सातशे त्र्याऐंशी पदं रिक्त आहेत आणि ही सर्व पदं कधीपर्यंत भरण्याचा प्रयत्न आहे तर एकतीस ऑगस्ट दोन हजार चोवीस पर्यंत या ठिकाणी विद्यार्थी मित्रांनो चौदा हजार सहाशे नव्वद मदतनीसांची रिक्त पदे भरण्यात यावीत अशी सूचना काय करण्यात आली आहे त्या विभागाला देण्यात आलेली आहेत. आणि यांनी या ठिकाणी सांगितलंय जास्तीत जास्त इच्छुक महिलांनी अर्ज देखील सादर करावा, हे या ठिकाणी आपल्याला बघायचं आहे. आले लक्षामध्ये, अंगणवाडी मदतनीस. आता आपण जेव्हा नोटिफिकेशन येईल किंवा जे किंवा ज्यावेळी जाहिरात येईल त्यामध्ये सर्व डिटेल आपल्याला समजेल की नेमकं वय किती आहे, त्याचबरोबर शिक्ष शैक्षणिक पात्रता कशी असायला हवी आणि पेपर कशा पद्धतीने होणार आहे किंवा ही पदं कशा पद्धतीने भरली जाणार आहेत, ही डिटेल माहितीसाठी आपल्याला काय जाहिरात येईपर्यंत वाट बघायची आहे. परंतु सर्वात महत्त्वाचं तुम्हाला सांगतो, अंगणवाडी पर्यवेक्षिका हा जो पेपर असतो किंवा हे जे पद आहे अंतर्गत भरती आणि सरळ सेवा भरती या दोन पद्धतीने भरलं जातं. त्यातील जी सरळ सेवा भरती आहे एकोणतीस फेब्रुवारीला पेपर झालेला आहे आणि अठरा जुलैला त्याचं काही ज्यांचा पेपर राहिला आहे त्यांचा देखील पेपर हा होणार आहे. लक्षात घ्या, पाचशे वीस पदांची भरती. परत एकदा कोणतं, अंगणवाडी पर्यवेक्षिका, अंगणवाडी पर्यवेक्षिका या पदासाठी जर आपण बघितलं तर पाचशे वीस पदांची भरती लवकरच येणार आहे. यामध्ये अंतर्गत भरती होते, सरळ सेवा भरती. आता अंतर्गत भरती आणि सरळ सेवा भरती यामध्ये काय फरक आहे, ज्यांना पण दहा वर्ष किंवा दहा वर्षापेक्षा जास्त अंगणवाडी सेविका या पदाचा अनुभव असेल त्या अंतर्गत भरतीमधून काय करू शकतात, अशा सर्व महिला फॉर्म भरू शकतात, पेपर देऊ शकतात. आणि सरळ सेवा भरती ज्यांचं ग्रॅज्युएशन आहे वगैरे, आपण सरळ सेवेचे जसे पेपर देतो त्या पद्धतीने त्या काय करू शकतात, पेपर देऊ शकतात. परंतु लवकरात लवकर या पाचशे वीस पदांची देखील जाहिरात येणार आहे. आपल्याला त्यासाठी काय करायचं आहे, तयार राहायचं आहे. मग तुम्ही अंतर्गत भरतीमधून पेपर देणार असेल किंवा सरळ सेवा असेल तरी सुद्धा तयार राहायचं आहे. येते लक्षामध्ये. आणि ज्या पद्धतीने इथे सांगितलंय चौदा हजार पद लवकरात लवकर भरणार आहे, कधीपर्यंत, एकतीस ऑगस्ट दोन हजार चोवीस पर्यंत भरण्यात यावी असा प्रयत्न आहे, अशी सूचना देखील त्या त्या विभागाला देण्यात आलेली आहे. ही महत्वाची माहिती तुम्हाला सांगायची होती. सध्या आपल्याकडे फक्त इतकीच माहिती विद्यार्थी मित्रांनो, यापेक्षा जास्त माहिती नाहीये. कशा पद्धतीने हे पदं भरली जाणार, नेमकं एज्युकेशन क्रायटेरिया जो आहे, शैक्षणिक पात्रता काय आहे, पेपर होणार, कसा होणार, काय होणार, कोणत्या पद्धतीने भरली जाणार, याबद्दल डिटेलमध्ये आपल्याकडे अजूनही माहिती नाहीये. जसं आपल्याला समजेल, जसं काही नोटिफिकेशन येईल, आपण त्यासंबंधी एक डिटेल व्हिडिओ हा घेऊन येणार आहोत. परंतु अंगणवाडी पर्यवेक्षिका या पदाबद्दल जर तुम्हाला या पदासाठी जर तयारी करायची असेल तर उत्कर्ष करिअर इन्स्टिट्यूटमध्ये दोनही बॅच विद्यार्थी मित्रांनो चालू आहेत. एक अंतर्गत भरती असते आणि दुसरी आहे सरळ सेवा भरती. तुम्हाला कोणत्याही प्रकारचा पेपर द्यायचा असेल तर उत्कर्ष करिअर इन्स्टिट्यूट हा तुमच्यासाठी सर्वात योग्य प्लॅटफॉर्म आहे. या ठिकाणी सर्व विषय डिटेलमध्ये शिकवले जातात. Revision बॅच असेल, फास्ट ट्रॅक बॅच असेल, त्याच पद्धतीने विद्यार्थी मित्रांनो जर आपण बघितलं जास्तीत जास्त प्रश्न उत्तराचा सराव, टेस्ट सिरीज असेल, सर्व तुमच्याकडून तयारी करून घेतली जाते. एक वर्ष ही व्हॅलिडिटी असलेली बॅच केवळ तुम्हाला तीन हजार रुपयामध्ये मिळणार आहे. कोणत्याही पद्धतीने तुम्ही जरी देत असाल तरी अंतर्गत सरळ सेवा. आणि लक्षात ठेवा, I C D S हा विषय त्यामध्ये इन्क्लूड आहे. आपण जास्तीत जास्त व्यवस्थित तो विषय देखील शिकवतो. या ठिकाणी महत्वाचं लक्षात ठेवायचं आहे. ज्यांनाही बॅच जॉईन करायची असेल त्यांनी शहाण्णव एकोणनव्वद सहासष्ट छप्पन्न अकरा या नंबरवर कॉल करू शकता, मेसेज करू शकता, व्हॉट्सअपवर मेसेज केला तरी सुद्धा चालणार आहे. ऑलरेडी आपल्या बॅचेस चालू झालेल्या आहेत, भरपूर विद्यार्थी मैत्रिणी आपल्या या ठिकाणी शिकत आहेत. महत्वाचं म्हणजे जर तुम्ही बघितलं आपली फास्ट ट्रॅक बॅच देखील होती, अठरा जुलैला जो पेपर होता त्यासाठी फास्ट ट्रॅक बॅच आणि खूप साऱ्या विद्यार्थी मैत्रिणींनी त्यामध्ये देखील काय केलं आहे, पार्टिसिपेट केलेलं आहे. आपले युट्यूबवर खूप सारे फ्री डेमो लेक्चर आहेत, तुम्ही ते बघू शकता, शिकवण्याची क्वालिटी बघू शकता. त्यानंतर काय करायचं आहे, ऍडमिशन घ्यायचं आहे. जर तुम्हाला ऍडमिशन घ्यायचं असेल, बॅच जॉईन करायची असेल तर उत्कर्ष इन्स्टिट्यूट ॲप डाउनलोड करा, त्यावर देखील तुम्हाला फ्री डेमो लेक्चर दिसतील, तुम्ही ते डेमो लेक्चर सोडवू शकता. त्यानंतर बॅच जॉईन करायची आहे. परंतु अतिशय महत्त्वाचा विद्यार्थी मित्रांनो, अंगणवाडी पर्यवेक्षिका लवकरात लवकर जाहिरात येणार आहे. राहिलेल्या वेळेमध्ये आपल्याला पूर्ण तयारी करण्यासाठी परिपूर्ण बॅच या ठिकाणी उपलब्ध आहे. क्लिअर सर्वांना? चलो तर अंगणवाडी मदतनीस ही जे पद आहे या संबंधी जितकी माहिती आपल्याकडे आत्ता आत्ता या क्षणाला आहे ती मी तुम्हाला सांगण्याचा प्रयत्न केलेला आहे. बाकी डिटेल व्हिडिओ आपण ऑलरेडी एकदा बनवला होता, तो तुम्ही काय करू शकता, बघू शकता. अंगणवाडी पर्यवेक्षिका या संबंधी सुद्धा डिटेल व्हिडिओ आपण बनवलेले आहेत, ते सुद्धा तुम्ही बघू शकता. या एकाच व्हिडिओमध्ये आता सर्व डिटेलमध्ये मी सांगत नाही, ते व्हिडिओ बघा. सध्या आपल्याला फक्त एवढं बघायचं होतं की नाही काय नवीन यामध्ये अपडेट आहे, काय म्हटलेले आहेत आपल्या मंत्री, तर इतकंच सांगायचं होतं. क्लिअर आहे सर्वांना? चलो, तर व्हिडिओ आवडला असेल तर सर्वांनी लाईक करा, आपल्या सर्व विद्यार्थी मित्रांपर्यंत शेअर करा. चॅनलला जर तुम्ही सबस्क्राईब केलं नसेल तर सर्वांनी चॅनलला देखील काय करायचं आहे, नक्की सबस्क्राईब करायचं आहे. चलो भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सर्वांचं खूप खूप धन्यवाद. Thank you.